गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. चला तर हे बघा, आत्ता जस्ट मी कामावरून आले बरं का. आत्ता बसूनच पाणीच प्यायला लागली होती मी, तर व्हिडिओ चालू केला. आणि दक्ष प्रिन्सूला पण घेऊन जाणार होते. आज शनिवार होता, सकाळची शाळा होती, पण पोरं काय मी उठवली नाहीत, बरं नाही म्हणून खोकला झाला होता त्यांना, मग सकाळी काय शाळेला पाठवलं नाही. तर आज म्हणलं पोरांना घेऊन पण गेली नाही मी कामावरती, त्यांचा हाल होतात ना, मग पप्पांसोबत पाठवलेलं. पण माझं पण आता डोकं जाम दुखायला लागलं, त्यामुळे आज मी पण लवकर आले आणि काम पण झालं होतं तसं बऱ्यापैकी. तर मग आली लवकर. मला भरपूर जाम डोकं सर्दीनं असं गारट्यामध्ये एकदम ही झालं तर रात्री तर अचानक कणकणी भरून आलती, अचानकच थंडी भरून येते, काही कळतच नाही. तर आता दक्षस्वराला पण म्हणलं आणा म्हणून ह्यांना सांगितलं घरात सोडा, पोरं घेणार आहे. आणि आता जरा झोपते पोरं घेऊन. असं ना डोकं पूर्ण असं सर्दीने फाटायला लागलं एकदम जाम, कळायचंच बंद झाले, भरपूर दुखायला लागले. चला तर तुम्हाला दाखवते मी दक्षस्वरा आल्यानंतर. तर हे बघा, आता दक्षला आणि प्रिन्सूला आणायला चालली. आत्ताच ह्यांचा फोन आला होता, पोरांना न्यायला ये म्हणून. मग हे खाली आणून सोडणार आहेत बिल्डिंगच्या, मग चालली पोरांना न्यायला. ह्यांची गाडी ह्याच रस्त्याला चालू असते ना, मग जातो आम्ही कधी तर ह्यांच्यासोबत. पण आता डोकं दुखते, मी जाणार होते पण आता जरा जाऊन झोपते पोरांना घेऊन. आले स्वरा दक्ष, स्वरा मज्जा आली
चांगल्या जाऊन आलो आम्ही.
चांगली ना? अगो बाई स्वरा, मज्जा वाटली का? कुरकुरा घेऊन दिलेले दोन्ही खाल्लेस का? मला नाही ठेवला?
मम्मा पप्पांनी एकच कुटकं आणलं होतं.
आणि मी तुला दोन कुरकुरा दोन नळ्या घेऊन दिली त्या.
मम्मा पप्पाने मला कुरकुर आणले नाही. असली मग इंजेक्शन बाजूला आला.
बाई पप्पा थांब.
आणि पप्पाने आईस्क्रीम आणलं नाही की.
होय, आता पप्पाच्या खिशातनं पैसेच काढूया मग.
हा.
थांब,
मम्मी पप्पाने ओढलं पैसे साठवलंय माझं.
गंमतच करूया आता, पप्पाच्या खिशातनच पैसे काढूया आपण रात्री.
मम्मी ना पप्पाने
तोंडातलं पाणी काढ, काढ पाणी
मम्मी पप्पाने आज पैसे साठवून आणले.
काढ ना. माझं किती डोकं दुखायला लागले जरा पोरं बघितल्यावरती आता तोंडावरती माझ्या पण स्माईल आली.
मम्मी
पोरं असली का नाही समोर, जरा अंगात खरंच तरतर येते.
मम्मी
आता माझ्यावरनच मला मी आल्या पण आल्यावर अशी बसलेली ना डोक्याला हात लावून, आता पोरं बघितल्यावर मीच खुश झाली खरं तर.
मम्मी मम्मी
काय करायचं, पाठवू वाटत नाही पोरं स्वतःपासून लांब, पण आता सवय लावायला लागेल ना त्यांना पण थोडी थोडी, है ना. आणि हे आमचं एक नाही, ही महत्वाचा माणूस आहे बरं का घरातला. ह्याला असं आम्ही दरवाजात लावलंय आणि हा सगळ्यांवरती लक्ष ठेवतोय, है ना दक्ष. ही घरात आमच्या कोणाला येऊन देत नाही बरं का, चावल. आमच्या घरात माकड आहे, है ना स्वरा? स्वरा आमच्या घरात माकड आहे का नाही?
थांब मम्मी.
हातात माकड दे.
नाही नाही चावल काढू नका. अरे ती दावा लावायची दरवाजाला. आपण बाहेर गेलं का ती आपल्या घराची रक्षा करते. आणि इकडं दक्ष स्वरा, आज मी कामाला गेलती का नाही, तिथं मोठी मोठी माकडं होती.
हा कुठं?
मी जिथं कामाला गेलती तिथं आज लागली तर भांडायला. स्वरा, मी मोठी माकडं बघितली, किती होती तुला माहिती आहे का? झाडावर खेळत. व्हिडिओच करायला भेटला नाही खरं, व्हिडिओच करायला भेटला नाही मला. तू नव्हतीस ना मोबाईल धरायला, माझा हात घाण होतं. मग मग तुला जायचं होतं पप्पा संग, मग जा, गेलीस की आता. लय बाबा माकडं होती, बरं झालं तुम्ही आला नाहीत, नाहीतर तुम्हाला धरलंच असतं. त्या माकडाला लावत होते, ती रक्षा करते आपल्या घराची. कोण आलं का चावतेच मग हुक करून. आमच्या घरात कोण आलं का नाही, ही माकड चावते बरं का. अरे तोडलं का? अरे लागलं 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 आता स्वराला कसलं, त्याला पण मारलं चांगलंच एक फटका आता. चला आता झोपायला, चला आता झोपायला. थांब, चल. मारलं त्याला एक फटका, मी मारला मारला. चला रडेल आता तो पण, रडू दे. कसं झोपला बघा, एक झापड दिला ना, कसं चादर घेऊन पडला गप घुमान. पडू दे पडू दे. चला आम्ही पण जरा पडतो आता, जरा झोपते, मग उठल्यावरती बोलते तुमच्याशी परत. चला तर मग स्वरा स्वरा जरा झोपतो मन, परत बोलू म्हणून सांग. उठलंस का? हा उठलंस का? आवाज बंद कर, मामा बघल, मामा बघल, आवाज बंद कर, तुमचं गाणं बंद कर. चला तर जरा झोपवते आता पोरांना पण, माझं पण डोकं दुखते, मी पण जरा झोपते, दाखवते मग तुम्हाला नंतर उठल्यानंतर. तर हे बघा आत्ता उठले, तास झाला उठले, तशी जरा फरशी वगैरे पुसून काढली, फरशी घाण झाली लय, डोकं लय दुखायला लागलंय माझं, अंगात कतकरी आलती. पोरं पण आता दक्ष उठला आहे, स्वरा काय अजून उठली नाही, स्वरा अजून झोपली आहे. दुपारी झोपली तरी झोप लागली नाही, असं दुखत होतं ना एकदम. शेवटी उठली मगाशी आणि उठून आता फरशी ते पुसली आणि बसली आता. तर आता पोरं उठून पोरं उठली का मस्तपैकी चहा करते. स्वरा उठली का थंडी वाजते भरपूर, भरपूर गारठ आहे. सगळ्या खिडक्या वगैरे बघा बंद केल्या, तरी भरपूर थंडी वाजते भरपूर. तर हे बघा आत्ता मस्तपैकी चहा केलाय आणि आता चहा प्यायला लागले. भरपूर थंडी वाजते भरपूर. आणि पोरांनी हे काय लावलंय बघा टी व्हीवरती, है ना.
मस्तपैकी आता चहा केला. सर्दी खोकला जाम झालाय, डोकं तर जाम दुखायला लागले, कळणच झाले. स्वरा ये की राणी आली का? आता हे पण यायला लागले, ते पण लांब गेले. यांना अजून अर्धा एक ता- तास दीड तास लागेल घरी यायला. अजून स्वयंपाक करायचे. मी आता चा चादरीत जाऊन बसणार आहे. हे आल्याशिवाय काय करायलाच जाणार नाही अजिबात. लय म्हणजे लय थंडी वाजायला लागली. तर हे बघा मस्तपैकी गरम गरम भजी आणलेत नवऱ्याने माझ्या येताना, आणि मस्तपैकी वडापाव पण आणले ते बघा.
वडापाव.
थंडीमध्ये मस्त गरम गरम वडापाव आणि गरम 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 भजी खायला मज्जाच वेगळी आहे. या तुम्ही पण खायला. सोनं खाते? हां, भजी चांगले आहेत, भजीची टेस्ट मस्त आहे.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मिरची पण नाही आहे, ह्याच्यामध्ये मिरची पण नाही.
तर हे बघा माझं डोकं दुखायला लागलंय, तर माझी पोरं कशी माझं डोकं दाबायला लागले. माझ्या पोरांना लय माया आहे माझी, आहे ना स्वरा? दक्ष दक्ष पण दादा माझं डोकं दाबतोय. माझं लाडू पण आलं. अगं बाई, मम्मीची मया करते. वा अगं बाई, माझी पोरगी लय माझी मया करते. आत्ताच बघा जरासं वडापाव आणि भजी खाल्लं आणि गोळ्या खाल्ल्या आणि गोळ्या दिलत्या. आणि आता जरा पडली आहे, पोरं डोकं दाबायला लागलेत.
बरं वाटलं ना मग? आता गोळ्या मी आवडती तर गोळी तू खाल्ली भाज्या गोळ्या.
अ जरा आता पोरं डोकं दाबते, जरा झोपते आता. भरपूर थंडी वाजते. कसं मूल माझं चादर घालते अंगावर. चला तर मग bye bye. Swara bye bye कर. Bye bye.
Bye bye.
आता झोपतो आम्ही. बाय. <laughs> कार्टून.